हॅलो.
बोला.
नमस्कार उमेश भाऊ.
नमस्कार.
मी बोलतोय इकडून पंढरपूरमधनं बोलतोय. मी पंजाबला दुकानला होतो. माझं आहे 16 वर्ष. मला पोरांनी दारू पिऊन दुकानातल्या पोरांनी हानमार केली. मी आज पंजाबमधल्या पोलीस स्टेशनमध्ये आलोय.
कुठं कामाला आहे तू?
पंजाबला.
कुठला प्रॉपर?
ही गोनियाना आणि जिल्हा भटिंडा आहे.
प्रॉपर कुठला? प्रॉपर गोंदियाचा आहे का?
हा, गोनियानाचा आहे इथं, म्हणजे दुकान गोनियानात आहे. मी आहे पंढरपूरचा, गारडी गावातला.
पंढरपूरचा आहे का?
हां, मला आई बाप नाही ती व कोण नाही ती, मला तेवढी मदत करावं.
हं. पंजाबमध्ये कुठं?
पंजाबमध्ये गोनियानामध्ये आहे, भटिंडा जिल्ह्यात.
गोंदियामध्ये का?
हां.
कसं काय मारलं तुला?
काय झालं, त्याचं मालक गावाला, मालकाचं भाचं हित आहे. मग दारू पिऊन उगाच बडबड बडबड करायची. मला दारू आणायची. मी म्हणलं मी माळकरी आहे, म्हणलं मी काय दारू आणत नाही बाबा, मी काय मटणाचं डबं धुत नाही, मी माळकरी आहे. मला लागला तुझ्या आईला जवलं, तुझ्या आईचा दाना दारू पिऊन नरडं दाबतोय, हे करतोय, माझ्या माळा माळा तोडतोय, काय म्हणेल ते करतोय.
होय.
मला म्हणलं ना, मला म्हणतोय तुला आई बाप नाही ते कोण नाही ते, तुझा आता मारून तुला टाकतो. मी म्हणलं मी लावलं हो दुकानला आजोबांनी.
तिकडं कसं काय केला तू? आजोबांनी किती रुपये महिना तुला?
मला देते ती किती, मी असं म्हणजे हा 10,000 2 हा 10-12 हजार देते ती जाताना तेवढंच.
जाताना म्हणजे?
वर्षानं.
वर्षाला 10-12 हजार.
हां.
कसं काय असं? असा कोणता पगार आहे?
काय माहित असं देते ते.
आणि शिक्षण बिक्षण करीत नाही?
नाही शिक्षण हो, शिकवायला कोण नाही, नाही मम्मी पप्पा नाही, ते लहानपणात वारले.
मग इकडे येतो इकडं. हं? शिक्षण शिकत.
हा, मग कसं कसं येऊ इथं पंजाबला? मी पोलीस स्टेशनमध्ये आलोय, भ्या वाटतंय ते अजून मला नेऊन मारायचे.
तो काय कर, तिकडून डायरेक्ट इकडे ये. हं? आपल्या आपल्या ग्रुपतर्फे आपण शिक्षण शिकवू तुला.
पैसे नाही तर हो यायला.
हं?
होय होय, तेवढं काय मी करा बघा, आई बाप नाही ते मला तेवढं माझं विठ्ठल रुक्माई.
पंढरपूरचा म्हणजे सोलापूर जिल्ह्यातलाच आहे ना?
हा, मला काय मी काय पण इथनं मी कसा येऊ आता, पैसे नाही तर काय नाही तर यायला.
तुझ्याकडे असेल ना फोन पे, गुगल पे काहीतरी?
हा.
तुझ्याकडे असेल ना फोन पे, गुगल पे काहीतरी असेल ना?
आहे की.
हम्म. तर पैसे पाठवतो. तू काय कर, इकडे ये. आजोबाला विचार तुझ्या, मी येतो म्हणा इकडं, मला नाही.
आजोबा म्हणले की उमेश भाऊला फोन कर, म्हणलं उमेश भाऊला ये तर. मग आजोबा म्हणले मी तुला न्यायला येतो, पैशाची काय तर ऍडजस्ट करून. पण आता कोण गावात द्यायचं हो पैसे तर.
हम्म.
मग मी म्हणलं उमेश भाऊला करतो मी तुम्हाला तेव्हा एकदा बिन केलता फोन, तुम्ही म्हणलं भाई आम्ही माघारी करतो, मी कामात आहे.
हम्म.
काय बी करा उमेश भाऊ, माझं विठ्ठल रुक्माई तुम्ही तुमच्या पाया पडतो आहे बाबा, उनी आसरा द्यावा इथनं तेवढं मला न्यायला भ्या वाटतं या.
रडू नको. हम्म? मला ते ऐक ना, ॲड्रेस आहे ना, मला SMS कर बरं.
हा. हा.
SMS मी तिथल्या मुलाला पाठवतो. हं? विचारतो मला ती कुठे आहे, मला पण तिथल्या एवढी माहिती नाही आहे.
मी बिन म्हणजे मला बी नाही ना शिक्षण झालं, मग माझ्याकडे बी जीव होता मी तुम्हाला सांग.
बरं, फक्त मला जिल्हा आणि तालुका टाक मला.
हे भटिंडा जिल्हा आहे, पंजाबमध्ये भटिंडा जिल्हा आहे.
भटिंडा, हो ना, भटिंडा जिल्हा आणि तालुका कोणता?
तालुका तालुका माहित नाही, मी गोनियानात आहे, भटिंडामध्ये गोनियाना.
गोनियाना ना? बरं ठीक आहे, ऐक ना, मला गुगल पे फोन पे पाठव नंबर, मी तुला पेमेंट पाठवतो.
हा. हा.
तू तिथून निघून ये. हं?
निघून यायला पैसे नाहीत हो, आजोबा म्हणतात निघ.
पैसे पाठवतो ना तुला, पैसे पाठवतो ना. हं?
मग असं करा, मग आजोबाच्या खात्यावर पाठवा, आजोबा न्याय येते ना. तुम्हाला खोटं वाटत असलं मी तुम्हाला सगळं देतो ॲड्रेस बिड्रेस, मी कुठं आहे कुठं नाही, तुम्ही चौकशी सगळ्या करा मग मला द्या, तसं बी नाही का पैसे.
नाही नाही, पैसे पाठवतो तुला, येण्यापुरते पैसे पाठवतो. फक्त तू आगाऊपणा करू नको, ड्रिंक वगैरे करू नको. हं?
मी हा
दारू वगैरे पित नाही ना तू?
नाही, मी माळकरी आहे लहानपणापासून.
बरं बरं ठीक आहे, टेन्शन नको घेऊ. हं?
हा तुम्ही का मग तुम्हाला मी देऊ का आजोबाचा नंबर? आजोबाला देतो नंबर.
हां चालते दे. हं?
हा काय बी करा उमेश भाऊ, तुमच्या पाया पडतो मी.
हां हां हां, टेन्शन घेऊ नको. हं?
नाही घेत.
हां ठीक आहे, फोन कर मला.
हा.
हाँ जी, मेरी ना अभी बात हुई है उनसे,
हाँ,
जो वहाँ के मुलाजिम है, मैंने उनसे बात की है। वो बोल रहे हैं कि इस लड़के ने उसकी रिपोर्ट कराई है आके, जिसने उसके साथ मारपीट की है, जहाँ पे वो काम करता था,
क्या किया?
जहाँ पे वो लड़का जॉब करता था ना, जो आपके इधर का लड़का है, उसके साथ बात हुई है मेरी।
हाँ हाँ
तो उसने बोला कि गोनियाना ਪਿੰਡ ਹੈ ਉੱਥੇ ਇੱਕ, ਉਹ ਵੀ ਉੱਥੇ ਉਹ ਜੌਬ ਕਰਦਾ ਸੀਗਾ, ਬੋਲਿਆ ਕਿ ਉਹਨੇ ਮੈਨੂੰ ਮਾਰਿਆ ਹੈ ਤੇ ਉਹਨੇ ਹਜੇ ਉਹਦੀ ਰਿਪੋਰਟ ਕਰਾਈ ਹੈ ਤੇ ਮੇਰੀ ਮੁਲਾਜ਼ਮ ਨਾਲ ਗੱਲ ਹੋਈ ਹੈ।
हाँ
ਮੈਂ ਕਿਹਾ ਵੀ ਜਿਹੜੀ ਬਣਦੀ ਕਾਰਵਾਈ ਹੈ ਤੁਸੀਂ ਕਰੋ, ਤਾਂ ਇੱਦਾਂ ਦੀ ਕੋਈ ਗੱਲ ਹੈ ਤਾਂ ਜੇ ਮੇਰੀ ਜ਼ਰੂਰਤ ਹੈ ਤਾਂ ਮੈਂ ਆ ਜਾਂਦੀ ਹਾਂ। ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਹਜੇ ਕੋਈ ਫਿਲਹਾਲ ਇੱਦਾਂ ਦੀ ਕੋਈ ਲੋੜ ਨਹੀਂ ਹੈਗੀ, भी अभी उसको बुलाएंगे जिसने उसको मारा है, पूछते हैं भी क्यों मारा है, क्या बात हुई है, जितने भी उसके पैसे पूछे हैं जो भी बनेगा भी हम दिलवा के, या तो हम इसको पटियाले भेज देंगे, नहीं फिर उसको महाराष्ट्र की ट्रेन बिठा देंगे।
हाँ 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 हाँ, उसको हेल्प करिए। अपना ग्रुप का बच्चा है वो।
हाँ, मैंने बोला है उसको, मैं कहा ये मेरा, मैं कहा भी मेरे रिलेटिव है, खास है मेरे, भी इस बच्चे का ध्यान रखना, भी चाय पानी जो भी है पिलाओ उसको, भी अगर ऐसी कोई ज़रूरत है।
हम्म हम्म हम्म। खाना भी खिलाओ बोलने का, खाना भी खिलाओ बोलने का उसको।
हाँ हाँ, मैंने बोला उसको, मैं कहा खाना खुना खिलाओ इसको, ये मैं कहा मेरे रिलेटिव है, मेरे खास है, मैं कहा वो बोलते हैं कि कौन है भी, क्या लगता है आपका।
हाँ हाँ, वो अपने प्रेसिडेंट है ना, हमारे हमारे प्रेसिडेंट है ना तानाजी भाऊ, उनके उनके डिस्ट्रिक्ट का है वो बच्चा, इसलिए उसको बहुत हेल्प करना है उसको।
मैं कहा मेरे, हाँ मैंने उनको बोल दिया। हाँ, तो मैंने उसको बोला, मैं कहा उधर हमारे मेरी फ्रेंड का, मैं कहा ब्रदर है, ਉਹਨਾਂ ਦਾ ਫੋਨ ਆਇਆ ਮਹਾਰਾਸ਼ਟਰ ਚੋਂ, ਮੈਂ ਕਿਹਾ ਵੀ ਇਹਦਾ ਖਾਸ ਧਿਆਨ ਰੱਖਣਾ ਹੈ।
हाँ हाँ
ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਵੀ ਕੋਈ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਪਤਾ ਹੈ, ਉਹ ਜਾਣਦੇ ਆ ਨਾ ਮੇਰੇ ਸਾਰੇ, ਮੈਂ ਕਿਹਾ ਰਿਸ਼ਤੇਦਾਰ ਪੁਲਿਸ 'ਚ ਆ, ਉੱਧਰ ਵੀ ਆਪਣੇ ਹੈਗੇ ਆ ਮੇਰੇ ਮਾਮਾ ਜੀ।
हाँ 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 हाँ, ठीक है ठीक है।
ਮੈਂ ਉਹਦਾ ਨੰਬਰ ਦਿੱਤਾ, ਮੈਂ ਕਿਹਾ ਮਾਮਾ ਜੀ ਨਾਲ ਗੱਲ ਕਰ ਲਿਓ ਵੀ ਇਹਦਾ ਮੁੰਡੇ ਦਾ ਧਿਆਨ ਰੱਖਣਾ ਹੈ। ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਠੀਕ ਹੈ, ਕੋਈ ਇੱਦਾਂ ਦੀ ਕੋਈ ਗੱਲ ਨਹੀਂ ਹੈਗੀ।
हाँ
ਉਹ ਕਹਿੰਦੇ ਵੀ कुछ भी होता है, जैसे भी कोई बात होती है भी हम आपको फ़ोन करके तभी तुरंत बता देंगे।
हाँ ठीक है, thank you.
हाँ, ऐसा कुछ टेंशन नहीं लेने का, वो ठीक है। उसका जितना भी पैसा बनता है ना वो सब दिलवा के, अगर पैसे की ज़रूरत उसको होएगी ना, मैं उसको पैसे दे दूंगी।
हाँ हाँ ठीक है ठीक है।
हाँ, मैं पैसे दे के उसको भेज दूंगी, ठीक है।
ज़्यादा मत दो पैसे, खाली उसको इधर आने के लिए पेमेंट देना उसको, ज़्यादा पेमेंट मत देना।
है?
हाँ
नहीं, जितने भी चल 2-4 हज़ार जो भी उसको चाहिए होंगे मैं दे दूंगी, ठीक है।
हाँ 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 हाँ, ठीक है ठीक है।
okay, welcome.
Okay, thank you, okay.